सगळ्यामुळे विद्यार्थी मात्र संतापलेले आहेत. आपण पाहतो मुंबई विद्यापीठात शिक्षण घेणारी मुलं पुढे जाऊन परदेशामध्ये उच्च शिक्षणासाठी जाण्याचं प्लॅनिंग करत असतात, पण निकाल वेळेवर न लागल्यामुळे आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये आपण मागे पडतोय का?
हो, माझं नाव किरण सावंत. मला वाटतं आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये आपण तर खूपच मागे आहोत, कारण देशामध्ये पण आपला जो नंबर आहे तो खूप खालावलेला आहे. पुणे विद्यापीठ त्याच्यापेक्षाही पुढे गेलेलं आहे. आणि मुंबई विद्यापीठाची जी गरिमा इतके वर्ष आहे, कारण दीड एकशे साठ वर्ष यावर्षी कंप्लीट होतील बावीस जुलै या रोजी. आणि मला वाटतं की त्या अनुषंगाने ज्या ग्रॅज्युएशनचे म्हणजे या मुंबई विद्यापीठात ग्रॅज्युएशनसाठी जे विद्यार्थी येतात आणि इथूनच हा ग्रॅज्युएशनचा भाग पूर्ण होतो, त्याचे रिझल्ट हे लावू शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक्झाम कंट्रोलर जो I C बसवून ठेवला यांनी, म्हणजे तो इन्चार्ज आहे, म्हणजे त्याला पूर्ण वेळ काळ त्याला देणं देणं गरजेचं असताना सुद्धा इन्चार्ज बसवून ठेवल्यामुळे ते, ते काय तिकडे डिसिजन घेणार, काय पॉलिसी मेकिंग करणार. म्हणजे महाराष्ट्रातलं स्टेट बोर्ड, स्टेट गव्हर्नमेंटची ही युनिव्हर्सिटी असताना सुद्धा आणि सहाशे करोडचा बजेट असताना सुद्धा यांचा सर्वात जास्त पैसा कर्मचारी आणि बाकीच्या टीचिंग स्टाफवरती खर्च होतो, जेणेकरून इकडेच विद्यापीठामध्ये जो पैसा खर्च व्हायला गरजेचा आहे तो विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी खर्च होणं गरजेचं आहे. ज्या स्कॅनिंगचा जे मुद्दा आणलेला आहे तो आत्मघाती होता, पहिली गोष्ट. का तर त्याचं कारण असं आहे की त्याची प्लॅनिंग तुम्हाला सहा महिन्यापूर्वी किंवा सात महिन्यापूर्वी करायला पाहिजे होतं. इंजिनिअरिंगचे जे पेपर्स आहेत ते ऑनलाईन तुम्ही चेक करताच आहे, मग त्याच्याबरोबर तुम्ही कॉमर्सचे जर करत असाल तर ठीक आहे.
आणि ज्या कंपनीला मुळात टेंडर दिलं तिला अनुभव सुद्धा पुरेसा नाहीये.
नक्कीच अनुभवाची गरज आहे. आणि मुद्दा म्हणजे या देशामध्ये डिजिटल इंडियाचे वारं वाहत आहे, म्हणतात आम्ही डिजिटल इंडिया करतोय, सर्व काय करतोय, परंतु या देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरवरती कुठल्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट केली गेली नाही. जो कोणी सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून सॉफ्टवेअर प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी फक्त नावाला काढतात आणि ते सांगतात मी स्कॅनिंग करून ऑनलाईन करू घेतो, करून देऊ शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. पण मी तुम्हाला मुळात सांगतो की प्राध्यापकांना याचं प्रशिक्षणच नाही आहे, त्या त्यामुळे ते ऑनलाईन चेक करू शकत नाही. यांचा सर्व्हर आहे बँगलोरला, एकही जर चुकी झाली, समजा एखाद्या पेपरमध्ये काही चुकी झाली तर त्या चुकीचं निरासन करण्यासाठी त्यांना परत काहीतरी वेगळा टेक्निकल फॉल्टमध्ये जावं लागतो. पहिले एक तर जे प्राध्यापक आहेत ते काही इंजिनिअरिंग किंवा कम्प्युटर इंजिनियर नाही आहेत, ते कॉमर्स आर्ट्सच्या डिपार्टमेंटमधून आलेले आहेत, त्यांना ते प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. ह्या ह्या पूर्ण वेळामध्ये त्यांच्याकडे प्रशिक्षण घेण्यासाठी कुठल्याही प्रकारचा कालावधी मिळाला नाही आणि त्यांचं ओरिएंटेशन झालं नाही. ह्या आनंदफानंदमध्ये ज्या डिसिजन घेतले आणि ज्या पॉलिसी मेकिंग झाल्या त्याच्यामुळे असं झालं आहे की खूपसे विद्यार्थी आहेत डी वाय बी कॉमचे जे फक्त मुंबई विद्यापीठात येत नाही, तर केम्ब्रिज विद्यापीठ असेल किंवा अमेरिकेमधले असतील, बाकीच्या देशातले, ऑस्ट्रेलियामधल्या ज्या विद्यापीठामध्ये ते लोक अप्लाय करतात, पण त्यांची एक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी त्यांना विजासाठी, स्टुडंट विजासाठी जावं लागतं. आणि अमेरिकेत जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं शिक्षण घेण्यासाठी जायचं असेल तर एक महिना आधी किंवा दोन महिने आधी करावं लागतं. त्याचं कारण आहे त्याच्यामागे की त्यांना तिकडे स्कॉलरशिप त्या स्लॉटमध्ये मिळते. ती स्कॉलरशिप जर त्यांना त्या स्लॉटमध्ये जर मिळाली नाही तर त्यांचं लाखो रुपयाचं नुकसान होऊ शकतं. आणि हा त्यामुळे हा रिझल्ट हा जर लवकर लागला तर ते तिकडे लवकर अप्लाय करू शकतात आणि त्यांचा जो पुढचा स्कॉलरशिपचा जो खर्च आहे तो कमी कमी आटोक्यात येऊ शकतो. आणि हा विद्यापीठाने ह्या सर्व गोष्टींवरती लक्ष द्यायला पाहिजे होतं, लवकरात लवकर रिझल्ट लावणं गरजेचं होतं.
बरोबर आहे, रिझल्ट उशिरा लागलाय पण त्याचे परिणाम मात्र अत्यंत गंभीर आहे. प्राध्यापक.
प्राध्यापकांची जी संघटना आहे बुकटू, त्यांनी सुद्धा हीच भावना व्यक्त केली. आज ते या कार्यक्रमात बोलायला येऊ शकले नाही, काही बंधनं त्यांच्यावर असतील, मात्र ही सगळी प्रक्रिया ऑनलाईनची सुरू असताना प्राध्यापकांना विश्वासात घेतलं गेलं नाही आणि म्हणूनच अडीच लाखाहून अधिक विद्यार्थ्यांचं भवितव्य हे टांगणीला लागलंय. विद्यार्थ्यांमधला आक्रोश आपण या निमित्तानं मुंबई विद्यापीठाच्या याच प्रांगणातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत मांडतोय. आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. प्रांगणातून आपण विद्यार्थ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, अजूनही निकाल न लागल्यामुळे त्यांचं भवितव्यच टांगणीला लागलंय, या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करतोय. प्रशासनाबरोबर नेमकं तुमचं काय म्हणणं होतंय, काय मुद्द्यांवरती विद्यार्थ्यांना झगडावं लागतंय, तुमचं नाव आणि मुद्दे सांगा.
मी Adv.Amol Matele, मुंबई अध्यक्ष, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस. मुंबई विद्यापीठ, महाराष्ट्र विद्यापीठ जो कायदा आलेला आहे त्या कायद्यानुसार तीस दिवसात निकाल लागणं अपेक्षित होतं, परंतु कायद्याचं पायमल्ली करण्याचं काम कुलगुरूंनी केलेलं आहे. एका बाजूला डिजिटल इंडिया म्हणण्याचं काम करताय, संगणीकृत तुम्ही आणताय, पण एका कंपनीलाच काम का, मेरिट ट्रॅक कंपनीलाच काम काय? जेव्हा एखादी कंपनी आपण नेमणूक करतो तेव्हा ई टेंडरिंग केलं पाहिजे, अनेक कंपनी त्या ठिकाणी सहभाग घेतला पाहिजे, त्यातून दोन तीन कंपनी तुम्ही काम द्यायला पाहिजे होतं. लाखो विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात, दरवर्षीची परंपरा तुम्ही किती दिवस अशी पुढे चालवणार? मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू गेली दोन वर्ष या ठिकाणी काम पाहतात, पण कोणत्याही त्यांनी एक ठोस असं काम केलेलं नाहीये. एप्रिल महिन्यामध्ये आम्ही स्वतः राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसने त्यांना मागणी केली होती, निवेदन देण्याचा प्रयत्न केला होता, त्यांनी आम्हाला भेट असून टाळली. तेव्हा सांगितलं आम्ही राज्यपालांकडे गेलेलो आहे, पण राज्यपालांकडे न जाता केवळ विद्यार्थी संघटनेला भेटायचं नाही किंवा विद्यार्थी प्रश्न ऐकायचे नाही आणि न ऐकल्यामुळे हे सगळे परिस्थिती उद्भवलेली आहे. ज्या ठिकाणी तीस दिवसाचा कालावधी असतो तीस दिवस यांनी कधी करणार? तुम्ही जेव्हा विद्यार्थ्यांचे प्रश्न ऐकाल, विद्यार्थ्यांच्या समस्या ऐकाल.
आता पंचेचाळीस दिवसांपेक्षा अधिक कालावधी मला वाटतं परीक्षा होऊन होऊन गेलेले असतील.
जवळ साठ ते सत्तर दिवसाचा कालावधी झालेला आहे. बीकॉमच्या परीक्षा बावीस एप्रिलला संपलेल्या आहेत. बीएससीच्या परीक्षा साधारणतः एकोणतीस एप्रिल संपलेल्या आहेत. दोन मेला बी एच्या एक्झाम संपलेल्या आहेत. अशा चारशे सत्याहत्तर विभागाच्या परीक्षा या ठिकाणी होतात. इंजिनिअरिंगच्या असतील, लॉच्या असतील, एम ए असतील, एम कॉम असतील, आयडॉलच्या परीक्षा असतील, या कोणत्याच परीक्षेला अद्याप निकाल लागले नाही.
म्हणजे चारशे सत्याहत्तर विभागांचे जेवढे विद्यार्थी आहेत, अडीच लाखाहून अधिक, त्या सगळ्यांचं भवितव्य टांगणीला लागलं या परीक्षेच्या सगळ्या पद्धतीमुळे.
चांगली आहे. राज्यपालांना याची कीव आली, दया आली विद्यार्थ्यांची.